Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. श्री क्षेत्र नारायणपूर देवस्थानचे गुरुवर्य विश्वचैतन्य नारायण महाराज अण्णा ज्यांनी व्यसनमुक्ती अभियान राबवून आजपर्यंत हजारो तरुणांना व्यसनापासून मुक्त केले, कन्याकुमारी, कलकत्ता, उत्तराखंड, माहेश्वरी, मध्य प्रदेश अशा चार ठिकाणी दत्त मंदिराची स्थापना करणारे, बिगर हुंडा मोफत सामुदायिक विवाह सोहळा संकल्पनेच्या माध्यमातून लाखो कुटुंबाचे विवाह सोहळे पार पडणारे, सामाजिक धार्मिक कार्यक्रमात कायमच अग्रेसर असणारे परमपूज्य विश्वचैतन्य सद्गुरू नारायण महाराज यांचा दशक्रिया विधी उद्या 18/9/2024 रोजी सकाळी 8:30 वाजता होत असताना पोपट महाराज टेंबे यांच्या अधिपत्याखाली देवस्थानचे प्रमुख भरत नाना क्षीरसागर, रामभाऊ बोरकर, सरपंच प्रदीप बोरकर तसेच संपूर्ण भक्तगण परिवार, सेवक तसेच पुणे जिल्ह्यातून महाराष्ट्रातून असंख्य भक्तगण, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील सर्वच मान्यवर या दशक्रिया विधीला उपस्थित राहणार असून यावेळी दशक्रिया घाटाच्या डाव्या बाजूला पार्किंगची व्यवस्था केली असून सकाळी 8:30 ते 9:30 वाजेपर्यंत कीर्तन व प्रवचन सेवा, त्यानंतर मान्यवरांची श्रद्धांजली भाषणे, महाप्रसाद व मंदिरामध्ये दिवसभर भजन सेवा चालणार आहे, असे नारायणपूर देवस्थानचे भरतनाना क्षीरसागर यांनी सांगितले. नारायणपूर कापळहूर रोडवरील जड वाहतूक पूर्णपणे बंद राहील असे मंदिर प्रमुखांनी सांगितले आहे. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी. गेल्या 10 दिवसापूर्वी संपूर्ण भारताचं एक कुठेतरी चैतन्य म्हणावं असं हे अण्णा परमपूज्य सद्गुरू नारायण महाराज अण्णा यांचं देहवासन 10 दिवसापूर्वी झालेलं आहे आणि उद्याच्याला त्यांचा दहाव्याचा विधी, दशक्रिया विधी पार पडताना पोलीस प्रशासन असेल, नारायणपूर देवस्थानचं प्रशासन असेल, यांच्या माध्यमातून सर्व गोष्टी त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. त्यामध्ये आपलं जे दशक्रिया घाट आहे त्या ठिकाणी सुशोभीकरण करणे, ट्रॅफिकच्या काही गोष्टी असतील त्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. आपल्याबरोबर आहेत लक्ष्मण महाराज राजगुरू, जे अण्णांच्या बरोबर कायमस्वरूपी राहिलेले आहेत. ते अण्णांच्या विषयी आणि उद्याच्या कार्यक्रमाविषयी बोलतील. बोला.
श्री गुरुदेव दत्त. आमचे श्रद्धास्थान असणारं परमपूज्य विश्वचैतन्य सद्गुरू अण्णा महाराज, जे सद्गुरू नारायण महाराज उर्फ अण्णा, आम्ही त्यांना प्रेमाने सर्व अण्णा म्हणतो. आणि अशा अण्णांचं आमच्या गेल्या 8-10 दिवसापूर्वी म्हणजे 9 तारखेला त्यांचं देहावसान झालं आणि भारतातच नाही, भारताच्या पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये सर्व जन, सर्व समाज हा दुःखमय झाला. दुःखाचा डोंगर कोसळल्यासारखं त्यांच्यावर अंतकरणामध्ये सगळ्यांनी झालं आणि त्यांचा दशक्रिया विधी त्या निमित्तानं उद्या 18 तारखेला 18/9/2024 रोजी या ठिकाणी बुधवारी नारायणपूर क्षेत्रा या ठिकाणी होत आहे. हा त्याचा जो फॉर्म्युला आहे, या ज्या ठिकाणी अण्णाचे त्यांचा देह ठेवला होता त्या ठिकाणाहून सकाळी उद्या 8 वाजता या ठिकाण मंदिरातून त्यांची ज्या ठिकाणी अग्नी दिला त्या ठिकाणी सर्व लोक आमचे आणि आमचे परमपूज्य असणारे त्यांचे उत्तराधिकारी आमचे स्वामी महाराज उर्फ टेंबे स्वामी यांचे त्यांच्या समवेत सर्व भक्तगण, सर्व शिष्य परिवार त्या 200 कोटी यज्ञकुंडाच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी तो दशक्रियेचा विधी होणार आहे. दशक्रिय विधीकरता त्या ठिकाणी असणारे आमचे गणेश महाराज भगत हे सकाळी 8:30 ते 9:30 या वेळामध्ये प्रवचन त्यांचं अण्णांच्या जीवनपटावर होईल. अण्णांचं जे कार्य आहे त्या प्रवचनातून ते विस्तारित केले जातील आणि त्याचबरोबर इकडं दशक्रियेचा विधी चालू राहील आणि अनेक भक्तगण त्या ठिकाणी आल्यानंतर सर्व जनसमुदाय लोटला जाणार आहे. आणि अशा जनसमुदायाच्या वतीनं त्या सद्गुरू परमपूज्य अण्णा महाराजांना आदरांजली, पुष्पांजली वाहिली जाईल आणि तो कार्यक्रम त्या ठिकाणी पूर्ण केला जाईल.
आणि त्यानंतर अण्णांचं कार्य हे जे येणारे मान्यवर आहेत त्यांच्यामार्फत त्यांच्या अण्णांच्या कार्याची मनोगत प्रत्येक आपलं सांगितलं जाईल आणि सर्वांना त्यानंतर आदरांजली मा अण्णांना वाहून त्या ठिकाणी महाप्रसादानंतर कार्यक्रम होईल.
महाराष्ट्राचं दैवत, भारतामध्ये परमेश्वर दाखवणारे आणि जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आयुष्यभर जे अण्णा महाराजांनी केलेलं कार्य आहे, हे कार्य कुणीही करू शकत नाही. निस्वार्थपणानं या जगामध्ये दत्त महाराज झेंडा फडकवलेला आहे. हे चारधाम करण्याचं कार्य पहिले सामुदायिक लग्न सोहळे केले. आमच्या तालुक्यामधले महात्मा ज्योतिराव फुले हे ह्यांनी स्त्री चळवळ केली. अण्णा महाराजांनी बिगर हुंडा सामुदायिक चळवळ केली, ते आमच्या अण्णा महाराजांनी केलेली आहे. सामुदायिक सोहळे केले, हजारो मूर्ती प्राणप्रतिष्ठा केली, कुणाचाही रुपयाला हात लावलेला नाही. त्याच्यानंतर भारतभूमातेने दर्शन दिलं, म्हणूनच हे चारधाम निर्मिती केलेली आहे. आणि भारताभर अण्णा महाराजांनी तो झेंडा फडकवला आणि तो झेंडा फडकवल्यामुळं हे जग जे आता पाहतंय हे दत्त महाराज म्हणून आहेत. अण्णा महाराज इथंच आहे. सर्वांना विनंती आहे, नारायणपूरलाच आहेत, सर्वांना आशीर्वाद देण्याकरता बसलेले आहेत. त्यांची गादी चालावी, त्यांचा वारच चालावा. काही काही लोकांच्या मनात मध्ये आलं पण नाही, त्यांना कुणीतरी रक्षक पाहिजे आणि तो रक्षक मला सांगितलेला होता म्हणून मी रक्षक या ठिकाणी इथं बसवलेला आहे. आपण इथून पुढं सर्वांनी असेल प्रपंचिक माणसं आहोत, बाळ ब्रह्मचारी राहणं हे सोपं काम नाही आणि ह्या आमच्या ह्या बाळाला ह्या ठिकाणी बसवलेलं आहे. सर्वांनी आपण आशीर्वाद देण्याकरता बसवतोय. आपल्याला कोणाचं काही घ्यायचं नाही, द्यायचं नाही. तुम्ही काही देऊ नका, घेऊ नका, पण अण्णांच्यावर श्रद्धा ठेवा. 100% तुमचंच काम झाल्याशिवाय राहणार नाही. अण्णांनी बिगर व्यसनी राहण्याचं काम केलेलं आहे. कुणालाही गंडा दोरा ताईत कसलाही वापरलेला नाही आणि त्या शक्तीवर हे संपूर्ण जग उभं केलेलं आहे. आणि त्यांचा उद्या आपला दशक्रिया विधीचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमानिमित्तानं परत विधीचा कार्यक्रम होणार आहे. थोडंसं प्रवचन होईल आणि सर्वांना आशीर्वाद दिले जातील आणि महाप्रसाद दोन दोन घास सर्वांनी खाण्याकरता व्यवस्था केलेली आहे. आज आयुष्यभर नारायणपूरला सहकार्य केलेले आहे, हे सहकार्य तुम्ही सर्वांनी करावं. हे महाराष्ट्रभर गाजवण्याचे कारण आहे, नुसत्या महाराष्ट्रात नाही, भारतामध्ये आहे आणि जगातील श्रीमंत देशामध्ये त्यांचा झेंडा अमेरिकेमध्ये अण्णाच्या नावाचा लागलेला आहे. थोडंसं आम्ही प्रयत्न करू, दत्त महाराजांनी साथ दिली, आम्ही करू शकणार नाही. अण्णा महाराजची बुद्धी आणि दत्त महाराज साथ दिली तर आम्ही अमेरिकेला सुद्धा का मंदिराचा नियोजन करू, ही आम्ही विनंती करतो. आणि सर्वांनी उद्याच्या दशक्रिया करण्यास सर्वांनी यावं ही नम्रतेची विनंती करतो. गुरुदेव दत्त.
उद्याच्याला सद्गुरू परमपूज्य श्री नारायण महाराज अण्णा यांचा दशक्रिया विधी नारायणपूरमध्ये पार पडत असताना मंदिर ट्रस्टच्या वतीने भाविकांना एक आवाहन करण्यात येत आहे की गाड्यांचं पार्किंग दशक्रिया घाटाच्या डाव्या साईडला माळावर केलेलं आहे आणि जड वाहतूक कापूरहोळ आणि सासवडमधनं जी एंट्री करणारे वाहनं आहेत त्या वाहनांना पूर्ण बंदी केलेली असून उद्याच्याला पर्यायी मार्गाचा वापर करावा असं पोलीस प्रशासनातर्फे सांगण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी प्रवचन आणि कीर्तन सेवा 9:30ला संपल्यानंतर श्रद्धांजली आदरांजली वाहण्यासाठी जे काही भक्तगण आहेत ते पुढे येतील, ते श्रद्धांजली आदरांजली वाहतील. त्यानंतर महाप्रसाद होईल आणि त्यानंतर भजन, दिवसभर भजन कीर्तन भजन सेवा चालणार आहे मंदिरामध्ये. अशा प्रकारचं नियोजन होत असताना संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये एक आदर्श असे ज्या विश्वचैतन्य कशाला म्हणतात त्यांनी दाखवून दिलेल्या अनेक लोकांचे प्रपंच जोडणारा, व्यसनापासून दूर ठेवणारे अण्णा, अनेक लोकांचे गरीब मुलांचे लग्न लावून देणारे असे अण्णा, भक्तांच्या माध्यमातून देवाची श्रद्धा कशी असावी अवश्य सांगणारे अण्णा महाराज यांचा दशक्रिया उद्या होत असताना संपूर्ण भाविकांनी व्यवस्थित यायचं आहे आणि दर्शन करून परत फिरायचं आहे. या महापुरुषाला आमच्या सह्याद्री न्यूजतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली आदरांजली. धन्यवाद. हरिओम.
परमपूज्य सद्गुरू नारायण महाराज उर्फ अण्णा यांचं 9/9/2024 रोजी देहवासन झालं. त्यांचा कार्य इतकं अफाट होतं की नारायणपूरला आणि भागातील महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रातील लोक इथं नारायणपूरला येत असतात आणि माणसातला माणूस जागा करण्याचं त्यांचं मेन काम होतं. अनेक प्रपंच, अनेक घरं उद्ध्वस्त होणारी घरं अण्णांनी वाचवली आहेत. त्यांचा या महाराष्ट्रामध्ये नाही तर सगळीकडेच, म्हणजे कर्नाटक असेल, उत्तर प्रदेश असेल, कलकत्ता असेल, इथला सगळा भक्तवर्ग आहे. म्हणजे जवळजवळ संपूर्ण भारतातला भक्तवर्ग या अण्णांच्या माध्यमातून इथं नारायणपूरला जोडलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये अण्णांनी लहान मुलांचे बालमुलांचे शिबिरं घेतली, त्यातून त्यांनी पिढी घडवण्याचं काम केलं. ज्या लोकांची घडी विस्कटली होती त्यांना इथं नारायणपूरला आणून त्यांचे प्रपंच सावरले. तदनंतर सामुदायिक विवाहाची चळवळ जी त्यांनी उभी केली की अनेक लोकांचे प्रपंच त्या ह्याच्यातून उद्ध्वस्त होतात लग्नातून, हुंडा अमुक देणं, देणगी देणं, हे करणं, त्यातून बिगर सामुदायिक विवाह, बिगर हुंडा सामुदायिक विवाह चळवळ त्यांनी चालू केली. ते अनेक ठिकाणी म्हणजे पुणा असेल, भोर असेल, सासवड असेल, भुईंज असेल, सातारा असेल, वाई असेल, अनेक ठिकाणी असे सामुदायिक विवाह बरेच वर्ष त्यांनी केले. 2-2 हजारापर्यंतचे सामुदायिक विवाह सोहळे त्या कालखंडामध्ये झाले.
भुईंचा भृगुऋषीचा मठ त्यांनी सुरुवातीला स्थापन केला. तदनंतर अनेक दत्त मंदिरं म्हणजे पोलीस स्टेशन्स असतील, ST stand असतील किंवा अनेक गावामध्ये त्यांनी अनेक असे दत्त मंदिरं म्हणजे बहुसंख्य दत्त मंदिर उभे केले. त्याच्यानंतर म्हणजे आद्य शंकराचार्यांनी जे चारीधाम केले त्याच्यानंतर कुणीही धाम उभारले नाहीत, पण अण्णा महाराजांनी, सद्गुरू अण्णा महाराजांनी दत्तधाम चारी दिशेला म्हणजे पहिला धाम मध्य प्रदेशमध्ये जलकुटीला उभा केला, दुसरा कन्याकुमारीला उभा केला, तिसरा कलकत्त्याला उभा केला आणि चौथा उत्तराखंडात जिथं देवभूमी आहे तिथं उभा आहे. असे भव्य मंदिरं त्यांनी उभे केलेले आहेत. अशा आपल्या सगळ्या सद्गुरूंचं आणि अण्णांचं 9/9/2004 साली देहवासन झालं. त्यांना मी संपूर्ण आमच्या भक्तांच्या वतीनं, अण्णांच्या सर्व शिष्यांच्या वतीनं आणि संपूर्ण जे इथं नारायणपूरला जे समाज येतो त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ओम शांती शांती शांती.